हॅलो मित्रांनो, कशा आहात तुम्ही? यशोभूमी टेक्सटाईलमध्ये तुमचं स्वागत आहे. माझे नाव आहे राकेश आणि आज तुम्हाला दाखवणार आहे साडीचे कलेक्शन. साडीचे कलेक्शनचे दाखवण्याच्या पहिले तुम्हाला एकदा जे रिअल कंपनी मॅन्युफॅक्चरिंग कशी असते ते तुम्हाला दाखवायचे. बाकी कस्टमर म्हणतात की आम्ही Surat आलेलो आहे आणि फॅक्टरी म्हणून तुम्हाला फ्रॉड केलेला आहे. तर कोणी म्हणतं की मॅन्युफॅक्चर आहे की नाही आहे, ते तुम्हाला लाईव्ह तुमच्या समोर त्या हिशोबाने आणलेलं आहे.
ये देखो, एक मैं नमूना दिखाता हूँ।
हे तुम्ही क्वांटिटी माल बघू शकता.
ये देखो,
जे पण हे मॅन्युफॅक्चर फक्त हे असंच मॅन्युफॅक्चरची कंपनीमध्ये तुम्हाला असंच क्वांटिटी माल भेटणार.
ये देखा ना, एक ही डिजाइन में इतना माल है, हजारों की तादाद में साड़ियां।
एक ही डिझाईन हा हजारतून पण जास्त तुम्हाला भेटणार आणि दिवसमध्ये कमीत कमीत कमी तुम्हाला 15 ते 20 हजार साडी तुम्हाला आमची इकडे जाणार आहे. हे बघू शकता तुम्ही, हे बघा, हे एकच डिझाईन आहे, एकच डिझाईनचे एवढा पूर्ण माल येणार याच्यामध्ये. आणि हे तुम्हाला हे एवढं तुम्ही बघू शकता की हेच तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये भेटू शकता.
ओ भाई साहब।
आणि जे म्हणता पार्सल,
अब दूसरी चीज एक मेरे को कि लोगों का डाउट क्लियर कर देता हूँ, फैक्ट्री प्राइस में मिलेगा कि नहीं?
हा मॅन्युफॅक्चर फॅक्टरी प्राइसला,
अगर फैक्ट्री प्राइस में नहीं मिलता ना तो एक ही डिजाइन में लोग इतना इतना साड़ी नहीं मंगाते एक साथ।
हा मिनिमम तुम्हाला भेटणार आहे फॅक्टरी प्राइसमध्ये, होलसेल पण नाही भेटणार आहे. जे मॅन्युफॅक्चरिंग रेट आहे ते तुम्हाला भेटणार आहे. आणि जे बाकी
तभी तो एक ही साड़ी का पूरा पार्सल जा रहा है, यही तो गारंटी है.
पुरा पार्सल जा रहा है ते तुम्हाला हेच प्रूफ दाखवण्यासाठी की बाकी कस्टमर म्हणतात की तुमचं मॅन्युफॅक्चर आहे की नाही, फक्त तुम्ही बाकी लोकांसाठी जे Surat मध्ये फ्रॉड करतात त्या हिशोबाने तेच तुमच्यासाठी बनवलं आहे व्हिडिओ. साडी तर तुम्हाला दाखवणार जे न्यू हे बघू शकता. आणि पार्सल कसं पॅकिंग जातं ते तुम्हाला दाखवायचं होतं. हे बघा, हे तुम्हाला तुमची व्हेरायटी त्याच्यावरती तुम्हाला पार्सलची थैली येणार, प्लस तुम्हाला याच्यामध्ये अजून वरती तुम्हाला कव्हर येणार आणि याला सिलाई मारणार.
अच्छा,
म्हणजे तुमचे पार्सल कुठे पण तुम्ही मागवू शकता आणि खराब वगैरे असं साडी वगैरे डॅमेज वगैरे होणार नाही.
ये क्या रेडी हो रहा है भैया इधर, ये वाला?
हे तुमचे जे नवीन नवीन डिझाईन आहे त्या हिशोबाने हे बघा.
यहाँ पे डेली डिजाइन साड़ी बनता रहता है।
आणि प्राइसची जर बात करू ना, स्टार्टिंग प्राइस आपल्यापाशी 185 पासून आहे, 185.
कितना? 185
हा 185, ते पण तुम्हाला दाखवणार आहे, ते तुम्हाला दाखवून देतो, या तुम्ही बघून दाखवतो तुम्हाला.
कुछ। हाँ, हाल फिलहाल में जो रेडी हुआ है वो सैंपल दिखाओ आप नया नया।
हा जे तुम्हाला आता नवीन आलेले आहे ते तुम्हाला दाखवासाठी एवढं केलेलं आहे. हे तर तुम्हाला दाखवायचं होतं की ते जे आमचे मॅन्युफॅक्चर आहे ते तुम्हाला दाखवून दिलं.
ये वाला है क्या?
हे बघा, तुम्ही साडी बघू शकता, साडीचे कलर, हा पट्टा बघा तुम्ही, साडीचे नाव आहे गोलमाल, प्रिंट तुम्ही बघू शकता, खोलून दाखवतो तुम्हाला.
और प्रिंटेड कलर एकदम अपना मराठी टेस्ट, महाराष्ट्रियन टेस्ट रहता है ना वो।
कलरचे सेट तुम्हाला 6 ते 8 कलर सेट तुम्हाला येणार आहे. हे तुम्ही बघू शकता, डिझाईनची प्रिंट तुम्ही पूर्ण भरलेलं येणार याच्यामध्ये.
ये देखो,
आणि साडीची बात करू, साडी तुम्हाला पूर्ण सॉफ्ट येणार याच्यामध्ये. आणि ब्लाऊजची जी बात करू, ब्लाऊज तुम्हाला रनिंग याच्यामध्ये येणार आहे, कंट्रास्ट मध्ये सेम कपड्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज कॉन्सेप्ट येणार आहे. आणि कलरची जर बात करू तर कलर तुम्ही बघू शकता, हे बघा कलर चार्ट
साथ में आ जाएगा ऐसा कैटलॉग।
पूर्ण 6 ते 6 तुम्हाला कलर भेटणार आहे. हे बघा, आणि बंडल टू बंडल येणार जे पण आहे.
ये आ गए कलर, सेट टू सेट,
आणि पार्सल हा सेट टू सेट म्हणजे एक एक दोन दोन सेटने भेटणार. 15 ते 20 हजार पर्यंत तुम्हाला माल तुम्ही ऑर्डर करू शकता.
वो भी 15-20 हजार जो छोटे दुकानदार है उनके लिए रखा है, बाकी तो 50,000 60।
हा जे छोटे दुकानदार जे नवीन स्टार्ट करतात त्यांच्यासाठी, बाकी तर आमच्या पाशी 50,000 1 लाखाचे पार्सल तुम्हाला भेटून जाणार, जे तुम्हाला ज्याच्यावरती करायचे करू शकता. हे तुम्ही बघू शकता, हे बघा, हे ब्रासो टाईपच्या याच्यामध्ये येणार तुम्हाला. हे जरी पट्टा याच्यामध्ये बघू शकता, सिरोस्की डायमंडच्या येणार याच्यामध्ये. आणि
थोड़ा ऐसा लुक देख लेते हैं।
डिझाईन तुम्ही बघू शकता, हे बघा.
ओए,
आणि हे जास्त करून आपल्या महाराष्ट्रामध्ये चालतं आणि प्रिंट अशी आहे की 365 दिवस चालणारी क्वालिटी. सीजन वाईज, हां, सीजन वाईज तर आहे, पण 365 दिवस चालणारी म्हणजे कधी ती हे होणार नाही.
पुराना होने वाली चीज नहीं है।
नवीन नवीन डिझाईन याच्यामध्ये येत राहणार. आणि तुम्ही हे बघा, कलर चार्ट तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये पूर्ण सिलेक्टिव्ह तुम्हाला कलर भेटणार आहे, दुसरं काही नाही. हे बघा, आणि असं नाही की एकच डिझाईन आहे, याच्यामध्ये भरपूर डिझाईन भेटणार तुम्हाला.
ये देखो, इसके अंदर और भी मिलेगा।
हा, अजून भरपूर डिझाईन भेटणार. आणि त्याच्यासाठी तुम्हाला डिझाईन बघायची, तुम्ही स्क्रीनवर नंबर चालू आहे, कॉल करा, तुम्हाला व्हॉट्सअप येऊन जाणार रेट सोबत. आणि व्हिडिओ कॉल करायचे, व्हिडिओ कॉल करून पण दाखवून देणार, कारण व्हिडिओ कॉल कसं आहे, तुम्हाला प्रूफ समोर ते समोर तुम्हाला दाखवून देणार.
ओके, अगला ये क्या रहेगा?
<coughs> हे बघा, हे नवीन कलेक्शन आलेलं आहे. तुम्ही म्हणत होते कम प्राईजमध्ये, कमी प्राईजमध्ये काय भेटणार, हे तुम्ही बघू शकता. हे 195, 195 रुपयाला आहे.
ये वाला साड़ी
हा, हे तुमच्या लाईव्ह आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. तुम्हाला वाटते की बस सुरतमध्ये फ्रॉड होतं, हे होतं, तसं काही नाही. तुम्ही स्क्रीनशॉट काढा, घेऊन या, तुम्हाला भेटून.
इसमें और चाहिए हो मेरे को तो मिल जाएगी, और साड़ियाँ मिल जाएगी ये 195 वाले में,
तुम्हाला जर 2000 साडी पाहिजे, 5000 साडी पाहिजे, भेटून जाणार केव्हा पण या.
अलग अलग डिजाइनों में।
हा, डिझाईन पण वेगळी वेगळी भेटून जाणार तुम्हाला.
तो
हे बघा, तुम्ही साडी एक खोलून दाखवतो, तुम्हाला माहिती पडून जाणार.
कट तो आ जाएगा ना 6 मीटर प्लस ही।
अरे 6 प्लसच येणार त्याच्यामध्ये. हे बघा, हे तुम्ही बघू शकता, डिझाईन बघा तुम्ही खाली.
ओके, ये देखो,
आणि ब्लाऊज सगळ्यांमध्ये येणार आहे.
और साइड में बॉर्डर भी लगा है।
असं नाही की तुम्हाला 195ला साडी देतो तुम्हाला ब्लाऊज वगैरे, असं काय नाही, ब्लाऊज सगळ्यांमध्ये येणार तुम्हाला.
कहाँ पे है इसका ब्लाउज दिखाओ, ब्लाउज दिखाओ एक बार।
हे बघा,
ब्लाउज आएगा कि नहीं आएगा?
ब्लाऊज तुम्ही बघू शकता.
पहले साड़ी, ये ओवरऑल साड़ी का लुक आ गया है। हाँ ठीक,
हे बघा, हे ब्लाऊज तुम्ही बघू शकता, बँगलोरी ब्लाऊज मध्ये तुम्हाला येणार आहे.
और उसमें भी बॉर्डर दे दिया है, चलो ठीक है।
हा, कॉम्बिनेशन तुम्हाला सांगणार. आणि 8 पीसचा कलर चार्ट आहे आणि असंच तुम्हाला डिझाईन वेगवेगळी येणार आहे. याच्यात कमीत कमी 15 ते 20 डिझाईन तुम्हाला भेटणार आहे. हे बघा, कलर तर तुम्ही बघू शकता आणि मालची व्हेरायटी तुम्ही बघू शकता.
अलग अलग
पाठीमागे तुम्ही बघून घ्या, डिझाईन भरपूर आहे याच्यामध्ये, डिझाईनची काही कमी नाही तुम्हाला. हे तर फक्त तुम्हाला व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवासाठी हे घ्या.
भाई, ये एक नमूना है खाली, आपको व्यवस्थित जानकारी चाहिए तो फोन कर लो या फिर व्हाट्सएप पे मैसेज।
हा, ते म्हणता ना, हे फक्त टेलर आहे, <laughs> पिक्चर तर आता बाकी आहे.
हाँ पिक्चर बाकी है, पिक्चर वीडियो कॉल करके देखो जब खरीदारी करने का हो।
हे बघा, हा, ते तुम्हाला बघून घेणार. हे बघा, हे पूर्ण मल्टी कॉन्सेप्ट मध्ये येणार आहे. पट्टा तुम्ही बघू शकता, गोल्डन याच्यामध्ये पट्टा येणार आहे. साडीची तुम्ही बॉर्डर बघू शकता. हे बघा, जे पण आहे तुम्हाला सिलेक्टिव्ह व्हेरायटी भेटणार आहे.
ये देखो पाइपिंग के अंदर
कलर तुम्हाला जे सेट टू सेट येणार आहे. फक्त एवढं सांगायची गोष्ट आहे की तुम्हाला जे पण आहे होलसेल माल भेटणार, एक एक दोन दोन बंडलसाठी कॉल नका करा बस. आणि जे म्हणतात, हे बघा, या हा वर्कमध्ये पण येणार आहे, लाइनिंग याच्यामध्ये येणार आहे.
ये क्या रहेगा वर्क में?
बघा, फुलचे याच्यामध्ये, हा 2G.
ओहो, 2D shade में आ जाएगा है ना।
आणि ब्लाऊज तुम्ही बघू शकता. हे बघा, ब्लाऊज पण तुम्हाला ते ऑनलाईनवाला रेट आहे.
ये तो ऑनलाइन वाला ट्रेंड वाला है ना।
आणि याची जर तुम्हाला प्राइस तुम्हाला याच्यामध्ये व्हॉट्सअपवर येऊन जाणार, जे पण तुम्हाला कलेक्शन पाहिजे. मार्केटमध्ये याची प्राइस 800 ते 1000 पर्यंत प्राइस चालू आहे. इकडे तुम्हाला आरामाने तुम्ही भेटून जाणार, जे तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेट आहे त्या हिशोबाने तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि कलर तुम्ही बघू शकता, हे बघा, पूर्ण साडी ओपन आहे.
ये देखिए इसके कलर चार्ट,
हे बघा, कलर तुम्ही खाली बघून घ्या, कलरच्या हिशोबाने तुम्हाला समजून जाणार प्राइस काय आहे, क्वालिटी कशी आहे.
सारे चलने वाले कलर है इसमें।
हा, पूर्ण सिलेक्टेड कलर आहे, जे ट्रेंडिंग आहे तेच तुम्हाला दाखवणार, आपल्या याच्यामध्ये काय भेटणार नाही. आणि बाकी
और जब आप जुड़ोगे तब भी यही चीज होगी, जो चल रहा है वही दिखाएंगे।
आणि एवढं तुम्हाला सांगतो, तुम्ही सुरतला येणार ना, तुम्ही इकडे येऊन दुकानात शॉपवर या तुम्ही, तुम्हाला ऑटोमॅटिकली समजणार क्वालिटी कशी आहे, कपडा कसा आहे, कलेक्शन कसं आहे. आणि तुमच्यावर जमत नाही तुमच्या यायला, तुम्ही ऑनलाईन करू शकता. तसं काही नाही, जे तुम्ही बघणार तेच तुम्हाला भेटणार आहे. व्हिडिओ कॉल करून दाखवून देणार तुम्हाला.
हे बघा, हे बांधणी कलेक्शन मिळणार जे महाराष्ट्रामध्ये जास्त विक्री होते.
देखिए नेक्स्ट कंसेप्ट,
हे बघा, हे पट्टा तुम्ही बघू शकता, जेकार्ड पकड.
ये पट्टे वाली बांधनी ज्यादा चलती है.
हा, हे पट्टेवाले तुम्हाला छान आहे, जेकार्डचे येणार, बांधणीचे कॉन्सेप्ट पूर्ण भरणारे येणार तुम्हाला. आणि कलर तुम्हाला 6 ते 8 ते तुम्हाला माहिती जे कितीपर्यंत येणार आहे.
ये देखिए इस टाइप से.
हे तर फक्त थोडं नमुना दाखवलो तुम्हाला. अजून काय पाहिजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ अलग अलग याच्यामध्ये येत जाणार आहे बघा.
हाँ, पहली बार जो चैनल पे आए वीडियो देख रहे हैं, चैनल सब्सक्राइब करो.
हा, चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि प्लस कोणी अजून तुमच्या थ्रू कोणी दुकानात नवीन स्टार्ट करा त्यांना व्हिडिओ आमच्या शेअर करा. जसं तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंगमध्ये कमीतलं कमी तुम्हाला युट्यूबमध्ये भेटणार असे भरपूर आहे की व्हिडिओमध्ये सांगता की आमची फॅक्टरी आहे, हे फलाना ढमकाना जे पण आहे ते तुम्हाला नाही, जे तुम्हाला तुमच्या समोर आहे तुम्हाला दाखवलं की एक एक डिझाईनमध्ये 2-2 3-3 हजार साडी आहे. आणि अजून काही जानकारी पाहिजे स्क्रीनवर नंबर आहे, ते तुम्हाला माहिती आहे काय करायचे काय नाही करायचे, ऑर्डर करायचे तुम्ही स्क्रीनशॉट करा, फोटो भेटून जाणार. ठीक आहे, अजून काही नवीन नवीन आहे तर सबस्क्राईब करा चॅनलला, नवीन नवीन जे पण अपडेट येणार तुम्हाला नवीन नवीन भेटून जाणार. भेटू दुसऱ्या व्हिडिओला, नमस्कार.